गाड्या सुटल्या, मैदानाला सुरुवात झाली. शिवजयंती निमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान शिवसेना केसरी पर्व दुसरे आणि या दुसऱ्या मैदानात दुसऱ्या पर्वात दुसरं मैदान आणि या मैदानचा गट क्रमांक एक पळतोय. एक मध्ये लढत चालू आहे.
जिगरबाज मेला आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या लढत आणि लढत झाली. मागणाऱ्या गाड्यांकडे लक्ष. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. एक बाद कोण कुठं कसं पळते लक्ष द्या. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पणाला आणि शेवट पंचांचा कस पणाला लागतोय. सुंदर गाडी पळते, थेट नका. दोन्ही आणि तीन मध्ये परत एकदा लढत चालू झाली. सुंदर असं मैदान आहे आणि या मैदानचा गट क्रमांक तीन पळतोय. तीन मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, कोण कुठं कसं पळतंय बघा. लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, पाटखळकरांच्या पतंगची गाडी. घरचा साज आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा चार सुटला, चार मध्ये लढत चालू झाली. पाच गाड्या, पाच गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज मेला आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी.
लढत चालू आहे प्रत्येक गटात लढत आहे. बघा कशी लढत, खरोखर डोळ्याचं पाणी फेडणारी लढत आहे.
अलीकडे प्रकाश ड्रायव्हर आणि पलीकडे रमेश ड्रायव्हर.
स्वयंसेवक पब्लिक मागे घ्या, तुम्ही मागासारखा, अन्यथा निकाल देण्यात तुम्हाला अडचण येणार, लक्षात घ्या. लढत चालू आहे गट क्रमांक पाच मध्ये. प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. बघा कशी लढत आहे. अटी आणि तटीची लढत सुटल्या. गडे क्रमांक सहा सुटला. सहा मध्ये लढत चालू झाली. एक बाद. सुंदर अशा पाच गाड्या पोहोचत. पाच गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे.
बैला बरोबर ड्रायव्हरचा ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पडाला.
सुंदर गाडी पोहोचते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
मागल्या गाड्या बघा, सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. एक बाद, एक गेली बाहेर. राहिलेल्या चार गाड्या, चार गाड्यात लढत लढत आहे. बघा कशी लढत आहे आणि निर्विवाद वर्चस्व. आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
कसा डोळा उठतोय बघा,
नुसता धुरा नाही, हा शिवसेना केसरीचा धुरा आहे.
लढत
बघा लढत अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व मनोज चाळकेच. मागल्या गाड्या बघा, दुसऱ्याच मात्र राहिलेल्या तीन गाड्या पळतात. तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. आणि लुद्रा पडेल देवा, बघा लढत आणि देवाचं निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील दहा पळतोय, दहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पणाला लागतोय. बघा लढत आहे, बघा लढत आणि खरोखर लढत झाली. मागल्या गाडीवरती लक्ष द्या. घाटावरची बैलगाडी मला गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक अकरा सुटला आणि अकरा मध्ये लढत चालवली. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये लढत आहे. एक बाद लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या पळतात. अटी आणि तटीची लढत आहे प्रत्येक गटात. सुंदर गाडी पळते. आर्याल व्हाईट टायगर, पडेल ब्लॅक टायगर, आबा ड्रायव्हर अभयची वाडी, सोन्या ड्रायव्हरचा भाव आहे. शंकरची गाडी.
सोळा ते वीस वाले गाड्या झुकून सज्ज राहा.
गाड्या सुटल्या आणि अर्ध्यात आल्या. लढत चालू आहे गाडी क्रमांक बारा मध्ये. सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यात लढत चालू आहे. बघा कशी गाडी पळते, लढत आहे. सुंदर आणि सर्जेराव लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पळायला लागतोय. बघा लढत, लढत आहे. अटी आणि तटीची लढत, लढत आणि असा फिल्डिंग लावणार गाड्या सुटल्या. लक्ष द्या, लढत चालवली. बघा कसा धुळा आहे, शिवसेना केसरीचा धुळा उडतोय आणि या धुळ्यातला गडी क्रमांक चौदा पळतोय. लढत आहे चौदा मध्ये. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पडलाय. बघा सुंदर गाडी पळते सागर आणि मिठ्ठूची गाडी निर्वाद वर्चस्व धोनीचं. मागण्या गाड्याला गावठीची, त्याच्याकडे लक्ष द्या. साप्ती तुटल्या तिकडे पण बघा.
सज्जरा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला पंधरा सुटला, पंधरा मध्ये कसा धुळा उठतोय बघा. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला.
लढत चालू आहे, अटी आणि तटीची लढत आहे. बघा लढत लढत आणि लढत झाली.
सोळा सुटला,
सोळा मध्ये लढत चालवली. सुंदर असा गडी क्रमांक सोळा पळतोय. एक बाद. सुंदर अशा तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्यामध्ये अति तटीची लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते इंजान आणि शिवाची गाडी भैया ड्रायव्हर वाठेगावकरांची गाडी. होय, मागल्या गाड्या बघा, गावले का कोण? शेवटच्या क्षणाला कोणी टाप टाकला. आता मागण्या आलेल्या गाड्या बघा. ओम संजय शेठ पवार मिरजोळे यांच्याकडे या ठिकाणी सुंदर गाड्यांनी धोंडी धोंडीसाठी दोनशे रुपये बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या. एकोणीस सुटला या मैदानातला. चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज बैला आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. लढत चालाय, कसा धुळा उठतोय बघा. लढत लढत आणि लढत झाली.
अलीकडे होता समा ड्रायव्हर आणि अलीकडे होता आबा ड्रायव्हर.
गाड्या सुटल्या आणि लढत चालवली गाडी क्रमांक वीस मध्ये. सुंदर पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदानचा गाडी क्रमांक वीस पळतोय. वीस मध्ये लढत चालू आहे. लढत आहे बघा, लढत कशी लढत आहे. आणि रेडचा पकाय पडेल भैया. आणि निर्वाद वर्चस्व मागणं गाड्याला तिच्यावर लक्ष द्या.
चोवीस चोवीस सुटला, चोवीस मध्ये लढत चालू झाली. चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज बैलाने त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर लढत चालू आहे. कसा धुळा उठतोय बघा. लढत चालू आहे. हे बैलगाडी क्षेत्र, यात एक बैल पळून चालत नाही, त्याला दुसरा बैल पळावा लागतो आणि नुसता दुसरा बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चालक लागतो. आणि गाड्या सुटल्या. बावीस सुटला या मैदानाचा. बावीस मध्ये लढत चालू झाली. चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. कोण कुठं कसा पळतोय लक्ष द्यावे. एकच सुंदर अशी गाडी पळते. सुंदर, अतिशय सुंदर.
नका. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील तेवीस पोहोचतोय. तेवीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान. लक्ष द्या, लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. दळवटलेकर थोडस मागे या, तुमचे सहकारीही मागे घ्या. कासरवाल्या शूटिंग करणार. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक चोवीस पळतोय. चोवीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत आहे. सुंदर अशी गाडी पळते. वाटेगावकरांच्या सोन्याची गाडी, निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांची गाडी. मागल्या गाडी सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील पंचवीस सुटला. पंचवीस मध्ये लढत चालू आहे. वर गेलेले बॅरिकेडवर चढणार, खाली या. लढत चालू आहे पंचवीस मध्ये. शेवटचा फेरा पडतोय. गड क्रमांक या मैदानातील पंचवीस. सुंदर अशी एकच गाडी पळते पंचवीस मध्ये. बघा ड्रायव्हरचा कॉन्फिडन्स कसा आहे, अर्ध्यातनच उभा राहून आलाय. याला म्हणायचा बैलांच्या वरचा विश्वास ड्रायव्हरचा. आणि मागण्या गाड्यांच्या वरती लक्ष द्या. सेमी एक दोन तीन वाल्या गाड्या पटपटाला आता पंच निकाल द्या. गाड्या क्रमांक पंचवीस गाड्या तास क्रमांक चार वर.
एक पळतोय, एक मध्ये लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. कोण कुणाला कमी नाही. पडेल प्रवाह धुले. लढत आहे, पडेल रमेश.
लढत झाली.
सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालली. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान, शिवसेना केसरी पर्व दुसऱ्या दुसऱ्या पर्वातला दुसरं मैदान आणि सेमी फायनल या मैदानातील दोन पळतोय. अटी आणि तटीची लढत आहे. बघा लढत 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 आणि लढत. ज्यांच्या बाबाजीकडून तुम्ही यायचं. गाड्या सुटल्या सेमी फायनल, तीन पळतो, एक गाडी बाद झाली. सुंदर अशा चार गाड्या, चार गाड्यामध्ये अटी तटीची लढत आहे. बघा कशी लढत आहे, कोण कुणाला कमी नाही. बघा लढत तळ्या सगळ्या आल्या कुठे लढत झाली. तळ्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये लढत चालली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. कसं आहे लढत चालू. बघा लढत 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 लढत. मैदानातला शेवटचा पाच होतो, पाच मध्ये लढत चालू आहे. बघा लढत, पब्लिक कुठे, बैल कुठे, लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पळालाय. बघा लढत, आडेल तेज आहे, पडेल निखिल आहे. लढत झाली. आडेल होता फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालली. कोण होते लखपतीचा मानकरी? पहिली खेळा सावधी. लढत चालू लखपतीसाठी. घोड्याचं पाळणं फेडारी लढत आहे. कशा आहे भुंगा लखपतीचा? कोण कुणाला कमी नाही. लढत लढत लढत.